एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी लोकसभेला साथ दिली. आता त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना माझा पाठिंबा राहील असं सांगत खासदार प्रणिती शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे त्यांना आमदारकीच्या शुभेच्छा दिल्या.
गेल्या अनेक वर्षांपासून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात मदत व्हावी म्हणून दरवर्षी लाखो वह्या सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनकडून वाटप करण्यात येत आहेत. वाढत्या मागणीनुसार यंदा सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी दोन लाख वह्या वाटप करण्याचं उद्दिष्ट ठेवून उपक्रम राबवण्यात येत आहे. गुरुवारी या वही वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ कर्मयोगी आबासाहेब काडादी सांस्कृतिक भवन इथं पार पडला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, बसवारूढ मठाचे शिवपुत्र महास्वामी, तद्देवाडीचे वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, असोसिएशनचे अध्यक्ष दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सुरेश शर्मा, अशोक देवकते, राधाकृष्ण पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. तसंच यावेळी लकी ड्रॉ काढून एकवीस विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आलं. सायकल मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून येत होता. दरम्यान याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे यांनी एम के फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचं कौतुक करताना त्यांनी लोकसभेत साथ दिल्याबद्दल आभार मानताना यापुढील महादेव कोगनुरे यांच्या पुढील वाटचालीत माझी साथ राहील असं सांगत महादेव कोगनुरे यांना विधानसभा निवडणुकीसाठी अप्रत्यक्षपणे शुभेच्छा दिल्या.
सिमेंट आणि कोगनुरेजी, तुम्ही इतके दानशूर आहात आणि सागर सिमेंटच्या सी एस आर फंडातून जर तुम्ही तु-, ही निधी जिल्हा परिषद शाळेला देऊ शकलात आणि माझी ही मुलं, शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांचा जो शिक्षणाचा दर्जा अजून जर वाढू शकला तर नक्कीच हे लोक तुम्हाला आशीर्वाद देतील असं मला वाटतं. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शब्द देते की तुमची ही नवनिर्वाचित खासदार आयुष्यभर तुमच्या सोबत आहे. आजपासून तुमचं आणि माझं नातं हे खासदार आणि मतदाराचं नाही तर वडिलांचं आणि लेकीचं नातं आहे, आईचं आणि लेकीचं नातं आहे आणि एका भावाचं आणि बहिणीचं नातं आहे. कोगनुरेजी, मी तुमच्या पुढच्या वाटचालीस मनापासून तुम्हाला, तुम्हाला शुभेच्छा देते आणि जसं तुम्ही मला माझ्या इलेक्शनमध्ये साथ दिली तसं मी तुमच्या पुढच्या कार्यात तुम्हाला साथ देईन.
दरम्यान यावेळी एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी दरवर्षी हे सामाजिक उपक्रम राबवले जात असून यंदा दोन लाख वह्या वाटप केल्याचं त्यांनी सांगितलं.
एम के फाउंडेशन ठरवलं तर एम के फाउंडेशनचं टीम ठरवलं तर काही बदल करू शकतात, ह्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि एवढंच ह्या माध्यमातून सांगतो की ताईला ह्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, ज्या परिस्थितीमधून मी आलेलो आहे, समाजाचे काहीतरी देणं लागतं म्हणून हे आपण समाजासाठी काहीतरी करतो. आणि ताईचा एवढंच मी ह्या माध्यमातून एक आशीर्वाद मागतो, भावाला आपण आशीर्वाद द्या. आम्ही अजून आमच्या, आमच्या एम के फाउंडेशन माध्यमातून जास्तीत जास्त काम जनतेसाठी काम करतो, एवढंच ह्या माध्यमातून सांग.
श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी एम के फाउंडेशनच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
इन्कममधून काही भाग हा अशा समाजकार्याला ज्यांनी करायचं ठरवलं आणि गेली चार वर्ष सातत्यानं अशा पद्धतीनं लाखो वह्या ह्या या शिक्षण क्षेत्रात काम शिकणाऱ्या मुलांना वाटप करतात. तशाच पद्धतीनं आज या याच्या निमित्तानं त्या ठिकाणी सायकलचं वाटप किंवा अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना जे जे लागेल अशा पद्धतीची जी गरज भासली ती पूर्ण करण्याचं काम महादेव कोगनुरे यांनी करतायत. मी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून एक नवं नेतृत्व ह्या दक्षिण आणि अक्कलकोटमधून फुलतंय, त्यांच्या माध्यमातून अशाच पद्धतीनं त्यांचं नेतृत्व फुलत जावं अशी अपेक्षा व्यक्त करून.
दरम्यान यावेळी विविध मान्यवरांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. वह्या वाटप कार्यक्रमामुळे पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी गरजूंना मदत केल्याबद्दल महादेव कोगनुरे यांचे आभार मानले.
याचबरोबर साहेबांनी आज जे या ठिकाणी एकवीस सायकलाचं जे काही वाटप केलं, तर त्यांचं जे मूळ रहिवासी गाव आहे त्या गावामध्ये आजपर्यंत एकवीस नाही एकवीस पेक्षा किती अशी सायकल आज सगळे विद्यार्थी ते गावातले आणि वाडी वस्तीवरचे येणारे हे सगळे आज सायकलवर येत आहेत. हे सर्व काही साहेबांच्या कृपेमुळे आहे. यासाठी असले जे कार्यक्रम आहेत साहेबांनी आजपर्यंत जे राबवत आहेत, समाजसेवा हे करतायत, याही पुढं असेच जे काही समाजसेवा करतात तर यांच्या या कार्याला मी सलाम करतो.
आपल्या जीवनाचं किती उद्ध्वस्त होतो, म्हणजे की आपल्या जीवनाची हानी किती होते, हे त्यांच्या म्हणजे त्यांनी ज्यावेळेस त्या आपल्या शालेय जीवनामध्ये शिक्षण घेत असताना त्यांनी वहीची कमतरता होती, ती कमतरता आजच्या पुढच्या जीवनामध्ये आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना भासू नये म्हणून हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने गेली चार वर्षे झालं ते हाताळत आहेत. आणि आमच्या संस्थेला, आमच्या प्रशाला, एस के बिराजा प्रशाला सुद्धा दरवर्षी दोन हजार विद्यार्थ्यांसाठी दोन हजार वह्या ते देतात, म्हणून त्यांच्या कार्यास माझा खूप खूप मोठा.
या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.